साहेब, सध्या साथीचे आजार बऱ्याचशा प्रमाणामध्ये आहेत आणि बार्शी शहर हे मोठं आहे, वाढलेली वस्ती आहे. तर नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं आपण नगरपालिकेच्या माध्यमातून काही उपाययोजना केलेल्या आहेत का किंवा काही करत आहात का?
बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व बार्शीकर ही निरोगी निरामय राहोत यासाठी आपण नक्कीच त्याच्यामध्ये प्रयत्न करत आहोत आणि ती वाटचाल सुरूच आहे. यामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून फॉगिंग मशीन सर्व प्रभागामध्ये आपण फिरवतो, परंतु पाऊसमान खूप चांगलं झालेलं असल्यामुळं या ठिकाणी जी काही प्रायव्हेट प्लॉट्स वगैरे आहेत त्या ठिकाणी जे काही पाणी वगैरे साठलेलं आहे, डबके आहेत, ते पाण्याची डबकी किंवा जे रस्त्याच्या बाजूने साठलेलं पाणी आहे त्या ठिकाणी डासांची उत्पत्ती होऊ नये, त्यासाठी उत्पत्ती न होण्यासाठी प्रतिबंधक उपाययोजना नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्प्रे दिले जात आहेत. त्याचबरोबर जे सकाळी आणि संध्याकाळी ज्यावेळी डासांचा थोडासा प्रादुर्भाव जास्त असतो अशावेळी नगरपालिकेने फॉगिंग मशीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी फवारणी करत आहोत आणि जास्तीत जास्त कसं कंट्रोल होईल याचा प्रयत्न करतो आहोत. पण आमचं सर्व नागरिकांना एक नम्र आवाहन असं आहे की एक ड्राय डे आपण सगळ्यांनी घरामध्ये पाळला पाहिजे. आपल्या घरामध्ये असणारे जे काही फ्रीज असतील, कूलर असतील, त्यानंतर पाणी साठवून ठेवणारे आपले ज्या टाक्या असतील त्या टाक्या किमान 7 दिवसातून एकदा पूर्णपणे स्वच्छ करून घ्याव्यात, ड्राय करून घ्याव्यात आणि त्या पूर्ण ड्राय झाल्यानंतरच मग ते वापरण्यात आणण्यात याव्यात, जेणेकरून काय की त्या ठिकाणी जे डास उत्पत्ती करतात ती डासांची उत्पत्ती थांबेल आणि बऱ्यापैकी साथीच्या आजारांना त्यामुळं आळा बसेल, नियंत्रणात राहील.
काही ठिकाणी जे काही रिकामे प्लॉट आहेत ते सखल भाग आहे, खड्डे पडलेले आहेत, मग त्या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणामध्ये साठतं किंवा कचरा टाकला जातो किंवा गवत मोठ्या प्रमाणावर वाढतं, त्यामुळे दुर्गंधी सुटते आणि कीटकांचं, डासांचंही प्रमाण वाढतं. तर त्यांना आपण काय आवाहन कराल?
जे असे खाजगी प्लॉटधारक आहेत, ज्यांचा तो प्लॉट आहे तो सकल किंवा खोलगट भागात आहे, त्या ठिकाणी जो कचरा पडतोय तर त्या ठिकाणी कचरा पडू नये म्हणून आम्ही नक्कीच आरोग्याच्या माध्यमातून लोकांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि चुकून जरी सापडलं तर मग मात्र नाईलाज असतो त्यांच्यावर आम्ही नगरपालिका दंडात्मक कारवाई करेल. त्याचबरोबर जे खोलगट भागामध्ये पाणी साचते, नगरपालिका त्या ठिकाणी पाणी साचू नये म्हणून किंवा साचलेल्या पाण्यावरती आपली डास प्रतिबंधक उपाययोजना करते आहे. परंतु संबंधित प्लॉटधारकांनाही आमची नम्र सूचना आहे की आपला प्लॉट क्लीन ठेवावा. तो सकल किंवा खोलगट भागात आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणी जे वाढलेलं गवत असेल, झाडे झुडपे वेली असतील ते सगळे क्लीन करून घ्यावेत. जर तशा पद्धतीनं आपल्याकडून करण्यात नाही आलं तर त्या संबंधित प्लॉटधारकांना नगरपालिका नोटीस देऊन आणि नोटीस देऊनही त्यांच्याकडनं जर प्रतिसाद सकारात्मक नाही मिळाला तर नाईलाज असतो त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई नगरपालिकेला करावी लागेल.